बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे, मात्र नाट्यगृह जळून खाक झालंय. घटनेची संभाजीराजे यांच्याकडून पाहणी करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं बोललं जात आहे. सध्या ही सूत्रांकडून माहिती समोर येते. या ठिकाणी आता जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी संभाजीराजे यांच्याकडून पाहणी करण्यात आलेली आहे. यावर हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया समोर आली, पाहूयात.
घडलेली आहे. काल रात्री अचानकपणानं शॉर्ट सर्किटमुळं पेट झाला असं कळालं आणि त्यावेळा मी महालक्ष्मी रेल्वेमध्ये होतो आणि फारच अस्वस्थता वाढली आणि मी ते सोशल मीडियावर सुद्धा पाहत होतो आणि तात्काळ उतरल्यानंतर या ठिकाणी येण्याचा निर्णय मी घेतला आणि पाहिल्यानंतर अतिशय मन सुन्न झालेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी 109 वर्षापूर्वी बांधलेले नाट्यगृह अशा रीतीनं जळून खाक होईल हे कधी आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. फारच हृदयद्रावक करणारा चटका देणारा हा प्रसंग आहे असं मी मानतो आणि म्हणून आता अशाच पद्धतीनं आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी हे नाट्यगृह उभं करणं किंवा ह्याच्यापेक्षा किंवा चांगलं उभं करणं हे आमच्यासमोरचं आव्हान आहे आणि ते आम्ही पार करू. त्याला काही दिवसापूर्वीच सध्याचे वित्तमंत्री आणि त्यावेळचे सुद्धा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी 10 कोटी रुपयाचा निधी दिलेला होता. त्यानंतर याचं नूतनीकरण करण्यात आलं होतं.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील, पाहूयात.
संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह याला काल रात्री अचानकपणे आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असा अंदाज आहे. त्याचबरोबर या आगीमध्ये सभागृहाबरोबरच सर्व मागील बाजू असणाऱ्या खासबाग मैदानाचंही दुरावस्था झाली. शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांनी 1912 साली ह्या सभागृहाची, नाट्यगृहाची आणि खासबाग मैदानाची निर्मिती केली होती. यावर खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये सगळ्यात जास्त नाटकं ही घडली होती. नाट्यगृहामध्ये ह्या आगीमुळे येथे कोल्हापुराचं अतोनात नुकसान झालं. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्ते. काय सांगाल की या आगीमुळे तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर कोल्हापूर हे कलापूर म्हणून ओळखलं जातं आणि कलापूरमध्ये ओळख ही संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची होती. आज एक कलारसिक आणि कोल्हापूरचा नागरिक म्हणून माझ्या मनाला खूप वेदना झालेल्या आहेत. आज या नाट्यगृहाशी असतील, या वास्तूशी असतील, आमच्या कोल्हापूरकरांच्या असंख्य आठवणी जोडलेल्या आहेत. आठवड्यातले 4 दिवस आम्ही या नाट्यगृहाच्या हॉलमध्ये, या नाट्यगृहाच्या परिसरामध्ये नाटक बघण्यासाठी, मेळाव्यासाठी काही कार्यक्रम असतील, सामाजिक, सांस्कृतिक ह्या कार्यक्रम जोडलेला असतो. आणि अचानक रात्री जी बातमी आली त्या बातमीनं मनाला खूप वेदना झाल्या. अक्षरशः रात्रभर झोप लागली नाही, असं का घडावं. आणि ती घटना सुद्धा आज कैलासवासी संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंती दिनी घडली. ही एक मनाला खूप मोठी वेदना एक कोल्हापूरकर म्हणून माझ्या मनाला आज आहे.
संगीत सूर्य केशवराव भोसलेंचं आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनानेही कार्यक्रम ठेवले होते, परंतु या जयंतीलाच आज आग लागली आणि त्यामुळे आग लागल्यामुळे ह्या नाट्यगृहाची सर्व बाजूने चौकशी व्हावी आणि कशा प्रकारे का आग लागली, कोणी कशी लावली याची सखोल चौकशी व्हावी अशी कोल्हापूरवासियातून मागणी होत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.